इंद्रायणीचं पसायदान, 1 जुलै, आपली ST. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक योगेश पाटील. रस्त्याने आपण एकटे जात आहोत. रस्त्यावर चिटपाखरूही नाही. झाडांचा शोध घेण्यासाठी पाखरं त्यांच्या खोप्यासह आकाशात उडून गेली असावीत. रस्त्याच्या कडेला झाडही नाहीत. झाडांनी शेतकऱ्यासारख्या आत्महत्या तर केल्या नाही ना? रस्त्यावर सगळा शुकशुकाट. या निर्जीव रस्त्यावरून जाणारा आपला एकटा जीव निर्जीव तर होत नाही ना? मनातल्या भीतीला पक्क्या चिटकून बसलेल्या शंकेच्या पालीची तेवढी भयावह सोबत ह्या प्रवासात. तेवढ्या दूरवरून एका वाहनाचा आवाज येतो. निर्जीव होत चाललेल्या आपल्या जीवात जीव येतो. तोच तो आवाज गुडूप होतो. रस्त्यावरच्या खड्ड्यांपेक्षा मोठ्या भीतीचा खड्डा पोटात पडतो. थकलेल्या पावलांचा वेग वाढवण्याच्या अयशस्वी प्रयत्नात आपण असताना पुन्हा तोच वाहनाचा आवाज कानावर येतो. आपल्या मागून येणारं वाहन ST असतं. आपण हात दाखवतो आणि 13 लाखाची ST आपल्यासाठी थांबते. 13 लाखाची ST आपल्यासाठी थांबावं हे मोठेपण कोणाचं? STने आपल्याला आणि आपण STला खूप मोठं केलं आहे. वाहता रस्ता जिवंत वाटतो. रस्त्याने अनेक वाहनं धावत असतात. ती सगळी आपली नसतात, पण एक वाहन मात्र सगळ्यांचं असतं, ते म्हणजे ST. ST म्हणजे जिवंत रस्त्यावरचं वाहतं चैतन्य. आमच्या लहानपणी गावात ST आली की अर्धं गाव ST पाहायला लोटत असे. मागं मागं येत असलेल्या STला जानदेव खड्डा आहे असं चिरिंग देत असे. सायंकाळी शाळा सुटली की मुलं STच्या रस्त्याने फिरायला जात. ST येताना दिसली की ड्रायव्हरला जयहिंद करत आणि ड्रायव्हरनं जयहिंद केलं की मुलांना कोण आनंद होत असे. रस्त्याने अकोला पुसद, पुसद अकोला अशा दोन एसट्या समोरासमोरून आल्या की त्या पुढे थोडं पुढे जाऊन थांबत. मग मागं मागं येत एकमेकांच्या तोंडाजवळ येऊन थांबत. एकमेकींशी थोडं बोलून मग सुसाट धावत सुटत. हॉल्टिंगची ST आपल्या घरासमोर उभी आहे असं गावकऱ्यांना वाटत असे. हॉल्टिंगच्या STमुळे सगळं गाव श्रीमंत होत असे. लहान मुलं गावातल्या गावात कुठेही जाताना STनं न जात. तोंडानं भुर्र करून पोंगा वाजवत, हाताने स्टिअरिंग फिरवत मुलांच्या एसट्या सुसाट धावत सुटत.
कधी कधी दोन एसट्यांची टक्कर होऊन त्या रस्त्यावर पडत. मग हळूच उठून चड्ड्या झटकत इकडं तिकडं पाहत. कुणी दिसलं नाही तर मुकाट्याने चालायला लागत. कुणी दिसलं तर मोठ्याने रडायला लागत. लहान मुलांच्या च्याही खेळातला प्रवास सुखाचा करणाऱ्या ST महामंडळाचा 1 जुलै हा वर्धापन दिन. वर्धापन दिन असो, सण असो, सुदी असो, ST रस्त्याने धावत असते आणि हात दाखवला की आपल्यासाठी 13 लाखाची ST थांबत असते. रस्त्याने STला धावत ठेवणार आपलं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ स्थापन झालं 1 जुलै 1961ला. लोकांमध्ये महामंडळ या नावाने प्रिय असलेल्या या ST महामंडळाला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. ST अशीच धावत राहो आणि आमच्यासाठी थांबत राहो.